अलीकडच्या काळातली सगळ्यात मोठी शोकांतिका काय माहितीये का? कोण कोणाचाही मोबाईल घ्या, कोणाचाही, महाराजांपासून कोणाचाही मोबाईल घ्या आणि त्यांच्या मोबाईलचे डीपी पहा किंवा स्टेटस पहा, एवढे सुंदर असतात, फिल्टर लावून लावून काढलेले असतात ना, एवढे सुंदर असतात. पण शास्त्र असं सांगतं, डीपी आणि स्टेटस सगळ्यांनाच चांगले ठेवता येतात, पण आपलं आत्मचरित्र जीवनचरित्र ज्याला चांगलं ठेवता आलं ना, त्याचा डीपी चांगला नसला तरी चालेल. आत्मचरित्र जीवनचरित्र माणसाला चांगलं ठेवता यायला पाहिजे. तुम्हाला माहित आहे, साधू संत आणि भगवंत यांच्या पायाला पाय न म्हणता आपण चरण म्हणतो. का म्हणतो? आपले पाय ते पाय, पण त्यांचे पाय चरण. त्याचं कारण त्यांचं आचरण. लक्षात आलं का? आपले पाय ते पाय, पण त्यांचे पाय ते चरण, कारण त्यांचं आचरण. आचरणानं पाय पाय न राहता ते चरणामध्ये परिवर्तित होत असतात. आपलं आचरण नसल्यामुळं आपले पायच आहेत आणि त्यांचं आचरण असल्यामुळं पाय न म्हणता त्यांना चरण म्हटलं जातात. आचरण मानवी जीवनामध्ये शुद्ध असावं आणि असं प्रकारचं शुद्ध आचरण ज्यांचं आहे ना, ते मर्यादा पुरुषोत्तम भगवान प्रभू श्रीरामचंद्र आहेत. बोला जय श्रीराम.